अरे रानात आलाय इकडे ग- कोट क- कुठं घालून आलाय बरं?
हा, पाहुणे बघा यायची ती मला.
कोणाला?
मला.
अरे मग पाहुणे बघा येऊ दे की मग असलं आमच्यासारखी शर्ट घाल की पॅन्ट.
आ, त्यांना सांगितलंय मी वकील आहे म्हणून ना.
बघ आता कसा खेळ आहे.
लागा कोर्स झाला असेल मग ह्याचा.
अरे ह्यो सातवी पासून ह्याचा कवा कोर्स झालाय?
करता अरे ते शिक्षणाची आट नाही ना त्याला.
लोक ह्याच्या ह्याच्याकडे कुठं बघितले, मिशी काढून आलोय का?
अरे हे झालंय ना
त्यांना म्हणून मी पुण्यात आहे ना, त्यामुळं ते.
मग.
प्रोफेशनल वाटायसाठी.
हा.
हा, one plus five hundred.
Model कुठलं वन प्लस आलंय का नवीन?
हा हा, रात्री लॉन्च झालंय सिक्स हंड्रेड.
कवा आलंय? आईच्या गावा <laughs> काय दिसत.
बघ की गोडे,
अरे वय त्याचं किती कमी वाटतंय बघ की.
लय कमी वाटतंय का पन्नाशी वाटतंय तरी.
काय लका बोलतोय ना, आठ सोळा वर्षाचा दिसतोय की रे.
खरं
हं.
अरे कसं तर जमावं म्हणून मी माझी इच्छा आहे ना.
अरे पण जमावतोय कोण लग्न ह्याचं तुझं?
आता मी दोघं.
आम्हाला काय चिचव फास घ्यायला होतो का?
मध्ये होणार
आम्ही नाही मध्ये पडणार बाबा.
मध्ये होणार तर बाबा महाराज.
अरे ह्यो काम करत नाही काय नाही, आणि ह्याचं कुठं लग्न जमावतो आणि उद्या काय झालं आणि
हा, मी स्टार झालो की का?
बघ आता
आता काय इंस्टाग्रामला पैसे मिळते का काय ह्याला? रोपडी आहे का?
हा ना ना मिळू द्या, पण फेमस झालोय ना.
हा
बायकांना पोरं काय खर्च आहे.
हा.
हा तेवढं आहे लागा, तेवढं खर्च नाही काय, पण बायको कशी टेकणार त्याला?
हा आपल्या
ह्यो बाजार कुठून आणणार? ह्याचीच पंचायत जगायची.
सोळा होस्तोवर टेकली म्हणजे बस आधीची सोळा होस्तोवर होतीच की,
हा ना तेवढं बी आहे गाड्या.
हाय का नाही?
हा.
टायमिंगला जात्यात निघून.
नाही राव ते.
मधला गडी खंबीर खंबीर बघ बाबा, आम्ही काय जुळवणार नाही तुझं.
तर मी तर नाही बाबा कोण्या मार खावा ह्याचा.
तुझं तू बघ. मग काय
मागच्याच कोठाळातला अजून फिरतोय
मग काय आमचंच लग्न जमलं ते आमच्या सासरवाडीची म्हणते ती का कसली जागा आहे आणि काय म्हणायला लागली ती. काय म्हणायचं खटके दोघाला बी.
तुला होय. हो म्हणते ते फसलं या
हम्म फसलं या.
पण मला लागा रातभर झोप लागत नाही, त्याचं काय बघता का नाही लागा.
अरे मग दुसऱ्या तर कुठं जाणार देतोय तुझं तू बघ की काय करायचं आहे ना रे?
ह्याला आता त्याला झोप फार लागत नसेल फिलिंग वय
काय माहिती. अरे मला काय म्हणायचंय बघ, दिवसभर कष्ट केल्यावर रानात मेल्यागत पडल की हो.
काय
अरे कामच करा ना, त्याला कशी झोप येईल?
अरे उठ, अरे बोक्यागत झाला की नऊला उठतोय, खातोय पितोय.
हा त्याला म्हणलं हॉटेलात काम कर.
मग मला काय
इकडे बघ, मित्र नाही आपला ज्योतिराम, त्याला म्हणलं त्याच्या हॉटेलमध्ये काम कर.
हा
तो म्हणला होता खाऊन पिऊन पाच हजार देतो. तो काय म्हणला माहितीये का, मी तसलं हेळका करणार आहे घरी उभा, लय जागीरदार असल्याने करतोय तो.
अजून हम्म यो योच म्हणला असेल मीच देतो पाच हजार, तू ये माझ्यात.
लय याला डबेरकी असते ह्याची.
याला का काम दादा मी करत नाही आता.
आणि आपल्याला मागतो दोनशे तीनशे रुपये.
जागीरदार असल्यागत करतोय
कशाला पैसे मागतो रे आम्हाला? मग तुला काम करायचं नाही तर.
आ, कधी तर नडतो मी काय, रोज रोज नडतोय मी.
औरंगाबाद हातला मध्ये कामाला होता तिथलं बी सोडून आलाय.
आ, कुठं जा तीन जिल्ह्याच्या पलीकडे.
आणि त्यामुळे मैत्रिणी ह्याला सत्तावीस हजार दिले ते घराला.
तो बी जागीरदार असल्यागत ह्याला देऊन बसला पैसे.
नाही त्याने बुडलं म्हणून सोडलं असेल. आणि कशाचं काय आलं ह्याचं
आता
आ, देऊन टाकतो की मी माझ्याकडे आल्यावर कोणाच ठेवत नाही मी.
कवा?
ही देल
त्याच कुठं कोणाचं दिलंय त्याचं ठेवायला लागलोय मी.
आता हे कुठं कामालाच नाही तर कसा फेडणार आहे हे? कुठं पैसे कोणा बघ आता कसा खेळ आहे.
हं.
देणारा जायला घोडा आहे का नाही?
हम्म आणि मागच्या वर्षी काय केलं माहिती नाही पुण्यतिथीला गौतम पाटील आणली होती.
त्याचे पैसे आपण फेडतोय. आणि काय म्हणला, माझ्या म्हाताऱ्याला माझ्या म्हाताऱ्याची इच्छा होती की पुण्यतिथीला गौतम पाटील आणायची.
तुला अरे ह्याला साधवून घ्यायचं, हात धुवून घ्यायचं.
अरे ह्यालाच लय कांटा आहे.
हा
मला तर काय वाटतंय माहितीये खटके, ह्याच्या नादाला लागून आपलं नुकसान व्हायचं काम आहे.
झाले का राहिले आहे का नाही?
आईला. आणि कुठली गोष्ट तू ह्याला समजून सांग, ऐकतच नाही, उलट करतोय, नेमकं नेमकं उलट करतोय.
कशामुळे रे?
फॉल्ट
हा
ये तुझ्यामुळं मी याला ह्या सांभाळला नाही तर काय खरंय
अरे मोडून खेळा करतय ती, आहे का नाही?
मग काय तर.
अरे तुमच्या दोघात खरं आहे बरं का, अवघड झालंय माझं जिंदगीचं.
तू तू कुठल्या बी कंपनीत जा, तुझं लग्न मी जमावतो आणि सहा महिने थांब. ह्याची काय गॅरंटी, पंधरा दिवसात माघार येते.
अरे माझी गॅरंटी आहे का आता लग्न करून संसार करायचे?
आर करतोय कशाला मग लग्न आता थोड्यासाठी?
अरे एखादं लेकरू म्हणलं.
ह्याचं वर्षभर टिकल करा ह्याचा सहा परपंच, मला सांग बरं.
सोळावा झाल्यावर जाणार बायको तोंड बघून.
आणि मग कशाला करतोय तू?
मिशी आल्या की बायको थांबते वय?
करू नको म्हटलं तर भानगडीत पडतोय.
मिशी आल्या बायको नसती थांबत.
अन्वेषा ठेवल्यावर लग्न जमन, अन्वेषा काढल्यावर जमन आहे. एवढा काय अवघड आहे झालेला का?
अरे वैल तुझं झालं गुलब्या, ऐकून घेत झाला का आता कशाला पण कामाचं.
अरे माझी पिढी उडायला लागली की, पिढी उडायला लागली की.
हम्म लग्न झाल्यावर काय माग भुंगा असतो ते आपल्या दोघालाच माहिती आहे.
याला काय कळायचं?
ह्याला काय कळायचंय
त्याचं काय टार्गेट आहे काय माहिती बाबा.
काय माहिती.
त्याला तसल्याशिवाय येतंय का काय?
<laughs> मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगायचं.